नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 89मध्ये आपण पाहणार आहे.
बऱ्याचदा कॉल करून पण तो कॉल रिसीव्ह करत नाही हे पाहून तिचं काळीज अनामिक भीतीने धडधडत होतं. थोड्यावेळाने तिने त्याला मेसेज टाईप करून सेंड केला. इकडे माधुरी तो घरात नाही हे पाहून त्याच्या रूममध्ये आली. प्रवीण आणि योगिताचा फोटो बघून माय फूट ती भिंतीवर लाथ मारत म्हणाली. या घरातून योगिताला बाहेर काढण्यात तर मी यशस्वी झाले, पण प्रवीण लवकरच तिला मी तुझ्या मनातून पण काढून टाकेल आणि मग येथे आपल्या दोघांचा फोटो असेल. ही ना तुझ्यासोबत अजिबात छान दिसत नाही. हिच्यापेक्षा आपल्या दोघांचा जोडा छान दिसणार असता. नो नो, असता काय, आता लवकरच दिसेल. म्हणजे मग येथे या भिंतीवर आपल्या दोघांचा फोटो असेल. ती त्या दोघांच्या फोटोकडे पाहून बोलत होती. प्रवीण लवकरच तुझा या रूममध्ये तुझ्यासोबत मी असेन. तिने फोटो फ्रेम काढण्यासाठी हात पुढे केला, पण क्षणात पाठीमागे सरकली. कारण तिला त्यादिवशी पडलेली आठवलं आणि तिने तोच हात आपल्या गालावर ठेवला. प्रवीण तुझा राग एवढा पराकोटीचा आहे तर तुझं प्रेम कसं असेल? इकडे ध्रुवाला ऑफिसमधून घरी आल्या आल्या योगिताकडे आली आहे हे तिच्या आईकडून समजलं. ती पटकन उठून तिला भेटायला निघाली. अगं ध्रुवा, चहा तरी घेऊन जा, आई पाठीमागून ओरडत होती. त्याकडे दुर्लक्ष करून ध्रुवा तशीच पुढे गेली. कारण आधीच तो ऑफिसमध्ये पाहिलेला प्रवीणचा अवतार तिच्या नजरेसमोर जाता जात नव्हता. आणि आता आईकडून समजले योगिता इकडे आली म्हणजे नक्की काय झाले आहे याचा विचार करत ती योगिताच्या घरी येऊन पोचली. पण. काकू, योगिता आली का? कुठे आहे ती? म्हणत ध्रुवा आत आली. तसं इकडे आतमध्ये योगिताने ध्रुवाचा आवाज ऐकून डोळ्यातलं पाणी पुसली. आली ती बघ, आल्यापासून रूममध्येच आहे ती, तिची आई हातातलं काम करता करता म्हणाली. बरं म्हणत ध्रुवा डायरेक्ट रूममध्ये आली. योगिता यार, तू इकडे येणार होतीस हे बोलली पण नाहीस. मला माहीत असतं तर मी पण आज ऑफिसला दांडी मारली असती ना, ध्रुवा आत येऊन तिच्या बाजूला बसत म्हणाली. योगिता तिच्या बोलण्यावर खोटं खोटं हसली. योगी, काय झाले? हे असं खोटं हसू कशासाठी? मी तुला ओळखत नाही का? ध्रुवा तिच्या हनुवटीला पकडून म्हणाली. तिच्या डोळ्यात पाहत होती.
तसं तिला हुंदका दाटून आला. ती ध्रुवाला बिलगून हुंदके आवरण्याचा प्रयत्न करत होती. ध्रुवा तिच्या पाठीवर थोपटून तिला शांत करत होती. योगी, काय झाले? थोड्यावेळाने ती जरा शांत झाल्यावर ध्रुवाने तिला विचारलं. ध्रुवा, चल आपण खाली गार्डनमध्ये जाऊया. अगं इथे आई बाबांना ऐकलं तर त्यांना आणखीन टेन्शन येईल. योगिता म्हणाली. बरं चल म्हणून दोघी पण खाली गार्डनमध्ये येऊन बसल्या. योगिता, अगं प्रवीण जीजू मघाशी ऑफिस सुटायच्या वेळेला ऑफिसमध्ये आले होते. योगिता, तू निघून आल्यानंतर त्यांनी स्वतःला खूप त्रास करून घेतला असणार. मगाशी त्यांचा तो अवतार पाहून मी पण क्षणभर घाबरले.
ध्रुवाचं बोलणं ऐकून योगिताच्या काळजात कळवळा कालवण झाली. काय? तिच्या दाटलेल्या कंठातून अस्पष्ट उद्गार बाहेर पडले. ती पुन्हा ध्रुवाच्या मिठीत शिरून हुंदके देऊ लागली. असं तिचं हुंदके देऊन राहणं पाहून ध्रुवाला पण गहिवरून आलं. ध्रुवा तिला जड अंतःकरणाने समजावत म्हणाला. योगिता, तुझं आणि जिजूचं भांडण झालं नाही ना? ध्रुवा पटकन तिच्या चेहऱ्यावर नजर समोर घेत म्हणाली. नाही योगिता मानेने. मग काय झालं? तू इकडे त्रास करून घेतेस आणि तिकडे जिजू स्वतःला त्रास करून घेताय. नक्की काय झाले ते तरी सांग. ध्रुवा रडवलेली होऊन बोलत होती. त्यानंतर योगिताने माधुरी घरात आल्यापासून ते आतापर्यंत जे काही घडले ते ध्रुवाला सांगितलं. काय? ती मूर्ख माधुरी आता तुमच्या दोघांमध्ये का येते? तिला तर प्रवीणसोबत लग्न करायचं नव्हतं ना? मग आता त्यांच्याच घरी का आली ती? आणि योगिता, तू का असा वेडेपणा केलास गं? तू अशी जिजूंना न सांगता निघून आलीस. मी पाहिलं मगाशी त्यांना स्वतः. खूप त्रास करून घेतलाय गं. योगी, प्रवीण जिजूंचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझं पण खूप प्रेम आहे. पण दुसऱ्यांसाठी तुम्ही प्लीज असे एकमेकांपासून दूर राहू नका ना गं. खरंच योगी, तू जिजूंना एकट्यांना सोडून नको यायला हवं होतं. ध्रुवा हळहळत म्हणाली. ध्रुवा, अगं मी त्यांना जेलमध्ये जाताना पाहू शकले असते का? पण तो माझा कॉल पण रिसीव्ह करत नाही. ध्रुवा, मला त्याची खूप काळजी वाटते गं. काय करू मी आता? योगिताला हुंदका दाटून आला. आता मी घरी गेल्यानंतर आधी आईंना कॉल करते. त्या तरी समजूत काढतील. ती हुंदके आवरत म्हणाली. तू त्यांना कॉल केला पण उद्या पासून ऑफिसला चल. योगिता, तुम्हाला दोघांना पण असं नाही गं पाहवत. ध्रुवा म्हणाली. ध्रुवा, अगं मला त्याला फेस करायला जमेल का? मला खूप भीती वाटते गं.
योगिता ध्रुवाचा हात घट्ट पकडत म्हणाली. योगिता, तुमच्या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. प्रवीण जीजू तुला पाहूनच सर्व राग विसरून जातील. खरंच योगी, एवढं प्रेम करणारा नवरा मिळायला पण भाग्य लागतं गं. ठीक आहे, ही परिस्थिती वाईट आहे, पण तुम्ही दोघे जर मनाने एकत्र असाल तर माधुरीच काय, वरचा देव जरी आला तरी तुम्हाला वेगळं करू शकणार नाही. ध्रुवा तिला समजावत म्हणाली. ठीक आहे ध्रुवा, उद्या सोबत ऑफिसला जाऊ. मला ठाऊक आहे त्याचा राग जास्त वेळ टिकत नाही. योगिता विचार करत म्हणाली. इकडे प्रवीण मीटिंग अटेंड करून लेटच घरी आला. तो बराच वेळ खालीच सोफ्यावर बसला होता. योगिताने सकाळपासून बऱ्याचदा त्याला कॉल केले होते. आधी रागात होता म्हणून तिचा कॉल घेतला नाही आणि नंतर मीटिंगमध्ये असताना मोबाईल सायलेंटवर टाकल्यामुळे त्याला योगिताचे कॉल आलेले समजले नाहीत. तेवढ्यात त्याला तिचा मेसेज दिसला. प्रवीण, प्लीज माझा कॉल रिसीव्ह कर ना. प्रवीण, तुझ्यापासून दूर येऊन जितकं दुःख होत नाही त्यापेक्षा जास्त दुःख तुझ्या या अबोल्याने होते रे. प्लीज एकदा माझ्याशी बोल ना. प्रणू, अरे तुझी इतकी सवय झाली आहे की क्षणभर नजरेआड झालास की माझं मन बेचैन होतं. मी तुला म्हणालो ना, आपण एकमेकांना दुरावलो तरी मनाने एकत्र असू. प्लीज प्रवीण, एकदा बोल ना माझ्याशी. तुझा आवाज ऐकण्यासाठी जीव कासावीस होतो रे. प्रवीण, मी तुझ्या कॉलची वाट पाहते. तो तिचा मेसेज वाचून त्याचे पण मन भरून आलं. त्याचं मन भरून पण तिचा आवाज ऐकायला अधीर झालं होतं. त्याने तिला कॉल लावायला घेतला होता की पुन्हा तो सर्व घटनाक्रम त्याच्या नजरेसमोर आला आणि उद्विग्न होऊन त्याने मोबाईल बाजूला ठेवला. ते सर्व आठवून पुन्हा डोळ्यातून विरहाचे अश्रू आपोआपच वाहू लागले. आज त्याला रूममध्ये जायला पण मन होत नव्हतं. तो तेथेच सोफ्यावर लोळत पडला. लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंतचा काळाचा त्याच्या चित्रपटाप्रमाणे त्याच्या नजरेसमोर उभा राहिला. लग्नाआधीचे ते योगितासोबतचे भांडण आठवून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. काय म्हणालो होतो मी तिला, आयुष्यात पुन्हा नजरेसमोर येऊ पण नकोस. त्यानंतर ही पुलाखालून बरंच पाणी गेलं. पण आज अशी परिस्थिती आली, ती नजरेसमोर नाही तर तिला पाहावं मन व्याकुळ होतंय. योगी, का गेलीस निघून? मला पण तुझ्याशी बोलायचं, पण फोनवर नाही. आता तू जोवर समोर येशील तेव्हाच तुझ्याशी बोलेन. त्याआधी इथल्या कामाची जबाबदारी रोहितवर सोपवून आधी माधुरीच्या आईबाबांना शोधून काढणार. तिला आधी या घरातून बाहेर काढणार आणि नंतरच तुला या घरात आणणार. त्याने विचार करता करता आपल्या मनाशी निश्चय केला. डोळ्यावर झोप तर आली होती पण तिच्या आठवणी त्याला झोप पण येऊ देत नव्हत्या. इकडे योगिताची पण काही वेगळी अवस्था नव्हती. पण ती त्याच्या आठवणीत असावं असं गाळत पडली होती. त्यात त्याला मेसेज करूनही त्याने अजून कॉल केला नव्हता. त्याचा आवाज ऐकण्यासाठी तिचं मन व्याकुळ झालं होतं. त्याचं बोलणं, त्याचं हसणं, त्याला तिला प्रत्येक गोष्टी समजून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं ते सतत त्याच्या खोड्या काढणं, उगाच तिला चिडवणं सर्व काही आठवून तिचं मन भरून येत होतं. प्रत्येक क्षण त्याच्या आठवणीत होत्या. तो तिच्या आयुष्यात आल्यानंतरचा प्रत्येक क्षण त्याने त्याच्या आठवणीने व्यापून टाकला होता. त्याच्यासोबतच्या त्या कडू गोड आठवणी आठवून तिचे डोळे निरंतर वाहत होते. दोघे पण एकमेकांच्या आठवणीत रात्रभर तळमळत होते. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.